बुलढाणा जिल्ह्यातील सिंचन, रस्ते यासारखी लोकहिताची विविध कामं तातडीने मार्गी लावावीत, असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. मोताळा औद्योगिक क्षेत्र जाहीर करण्यासाठी आणि त्याअंतर्गत कामाला गती देण्याच्या सूचनाही मुख्यमंत्र्यांनी दिल्या. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या बैठकीत बुलढाणा जिल्ह्यातील विविध विषयांचा आढावा घेण्यात आला. नागरिकांना दिलासा देणारी देणारे छोटे छोटे प्रकल्प, कामं वेळेत मार्गी लावण्यासाठी सर्वच यंत्रणांनी समन्वयाने प्रयत्न करावेत. पर्यटन क्षेत्रातील प्रकल्पांवर आणि सुविधा वाढवण्यावर भर देण्यात यावा, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. या बैठकीत हरमोड सिंचन तलावाची उंची वाढवणं, पलढग धरणाचं वाहून जाणारं पाणी नळगंगा धरणात वळवणं, गिरडा साठवण तलावाची क्षमता वाढवणं, बुलढाणा जिल्ह्यातील चार ते पाच तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी उपयुक्त ठरेल असं फूड पार्क उभारणं अशा अनेक विषयांवर सविस्तर चर्चा झाली.